श्रीरामपूर परिसरात बनावट विदेशी दारू तयार करून विक्री करणाऱ्या मोठ्या रॅकेटवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई. मान्य आयुक्त राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त सागर धोमकर आणि अधीक्षक प्रमोद सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव विभागाने 19 ऑगस्ट रोजी पहाटे शिरसगाव श्रीरामपूर रोडवर ही कारवाई केली. या कारवाईत पोपट भास्कर पवार, वय वर्ष 40, राहणार आशीर्वाद नगर, श्रीरामपूर यांच्या ताब्यातून होंडा शाईन दुचाकी, बनावट विदेशी दारूच्या 169 बाटल्या, रिकाम्या बाटल्या, बुचं आणि इतर साहित्य असा तब्बल 1,40,585 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. Imperial blue, royal Stag, OC blue व मॅकडॉवेल नंबर 1 या ब्रँडच्या नावाखाली बनावट दारूंची विक्री सुरू होती. ॲटोनपार मशीन तपासणीत ही दारू पूर्णतः बनावट व आरोग्यास घातक असल्याचे स्पष्ट झाले. आरोपी वापरलेल्या बाटल्या पुन्हा भरून त्यावर बनावट बुचं बसवून अवैध विक्री करत असल्याचेही उघड झाले. या प्रकरणी आरोपींवर मुंबई दारूबंदी कायदा 1949 अंतर्गत गुन्हा दाखल करून न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई निरीक्षक हांडे देशमाने, दुय्यम निरीक्षक गायकवाड, सुळे, गावडे, गारळे तसेच जवान प्रमिला कासार, काळे, बटुळे, पालवे आणि वाहन चालक कासुळे यांच्या पथकाने केली. पुढील तपास दुय्यम निरीक्षक RB Gaikwad यांच्याकडे आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने नागरिकांना आवाहन केले आहे की मद्य खरेदी परवानधारक दुकानदारांकडून करावे, तसेच अवैध दारू निर्मिती व विक्रीबाबत माहिती असल्यास कळवावे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.